असून सुद्धा जसं वरबाडा वाटतंय तेवलेच छगन भुजबळ आहे त्यांची गरज आहे तर पुन्हा सरकारचे हाल होणार मग आमचा नाविला मी मराठ्यावर अन्याय होऊ देणार वेळे वेळेप्रसंगी मला बलिदान द्यायची वेळ आली तरी देईल पण मी भेणार घेणार नाही छगन भुजबळ धनगरातून मराठ्यात बांधायला साडेचारशे गोड लागत मराठ्यांनी काय केलं भाऊ हो। तो तो धनगरातून मराठ्यात वाद लावायला का सरकार असं मराठ्यावर अन्याय नाही करू शकत म्हणजे त्यांच्याबद्दल सकारात्मक आणि आमच्या बाबत नकारात्मक ही भूमिका मराठ्यांच्या बद्दल महाराष्ट्रातल्या सरकार नाही घेऊ शकत कारण आमच्या हक्काचं आरक्षण आहे कारण त्यांना जसं वाटतंय की आरक्षण असून सुद्धा आणखीन जास्तीचं मिळावं म्हणजे असून सुद्धा जसं वरबडा वाटतंय ते येवल्याच्या त्या छगन भुजबळ तसं आम्ही वरबडत नाहीयेत आमच्या हक्काच आमच्या नोंदी आहेत है, आमचं हैदराबादचं गॅजेट आहे है, सातारा संस्थांचं आहे मराठा आणि कुंबी एक त्र्याऐंशी क्रमांकाला तशा नोंदी सुद्धा आहेत यांच्यासारखं याच्यासारखं आम्ही खात नाही सगळ्या दिनाच त्यामुळे सरकार आमच्यावर अन्याय करणार नाही सरकारने जर तसं केलं तर सरकारला मागत पडत सरकार जर पुन्हा पहिल्यासारखंच करायला आम लागलं आम्हाला त्यांची गरज आहे त्यांची गरज आहे तर पुन्हा सरकारचे हाल होणार मग आमचा नाविलाज

म्हणजे तुम्ही परत त्या ओबीसीच्या येवल्याच्या नेत्या कोण बोलणार आणि मराठ्यावर अन्याय करणार त्या रद्द करून खऱ्या जरी असल्या तरी आता खरे असले तरी तुम्ही रद्द करणार आणि कशी असले तरी तुम्हीच करणार कारण ओलं उभं तुमच जळतंय कारण सरकार तुमचं आहे ना त्यामुळे कसं तुम्ही जळणार पण तुम्ही हे पण करा ना ज्या मंडल कमिशनना चौदा टक्के आरक्षण दिले त्यांना जे रूल दिले होते त्या नुसार त्यांनी आरक्षण दिले की नाही ती चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा तेही चौदा टक्के रद्द करा त्याच्यावरती पण कारवाई करा मंडल आयोगावरती सुद्धा कारवाई करा दिले चौदा टक्के त्याच्यानंतर ज्या नेत्यांनी दिले एकोणीशे चौऱ्याण्णव ला त्याच्यावरही कारवाई करा तेही सोळा टक्के वरच रद्द करा करा ना ते का जमत नाही म्हणजे ते खरं धरता का तुम्ही म्हणजे द्वेष जात आणि जातीवाद हे कोण वाढीत आहे तुम्हीच वाढायला लागले ना आणि परत आमच्या मराठीवर ठपकाट होणार तुम्ही म्हणजे खोड्या तुम्ही करणार आम्हाला तेरा टक्के आरक्षण तुम्ही दिलं तुम्हीच रद्द केलं आता हे दहा टक्के द्यायच्या अगोदरच कोर्टात याच्यात का दाखल झालेली म्हणजे हे जाणार मग आम्ही बोललो की तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता म्हणजे खोड्यात तुम्हीच करणार आता आमच्या नोंदी सापडल्या सत्तावन्न लाख प्रमाणपत्र देणार तर ते देण्याऐवजी तुम्ही ते रद्द करणार म्हणजे खोड्यात तुम्ही करायला लागले आणि का रद्द केल्या असं आम्ही विचारलं मग आम्ही जातीवादी तुम्ही कसे वागा तुम्ही कसे हे वागा म्हणजे नाही का एखाद्या जिल्ह्यात असतं बघा मराठ्याला खूप त्रास द्यायचा आणि कमवून दिला आम्ही विचारलं आम्ही जातीवादी आणि तुम्ही आमच्या पार मागं लागा तसं झालं म्हणजे तुम्हीच करो हम करो, च, ना ना की करो। ते कायदे राही ना कायदा तसं झालं खेळ आता तुम्ही सांगताल तेच नसतं मग नाही ऐकलं तुम्ही जातीवादी आम्हालाच मतदान करा नाही मग जातीवादी सोपं नाही तुम्हाला नाही मग हे तुम्हाला रद्द करणं पेलणार आहे का हे बी पेलणार नाही तुम्हाला आणि तसले फुसके दाबा नका सांगू मला तरी ते इथून माग कसं झालं काय झालं ते मला माहित नाही मी मराठ्यावर आणण्या होऊ देणार नाही वेळेप्रसंगी मला बलिदान द्यायची वेळ आली तरी देईल पण मी भेणार घेणार नाही आणि प्यालायचं फालायचं ते शिकायचं नाही मला मी सामान्य माझ्या करोड मराठ्यांकडून माझा समाज पाठ पुरवायला खंबीर आहे या सरकारची आणि माझ्या पाठीशी खंबीर मी समाजाची राखण करतो गोरगरीब समाजाची मराठीचे पोर मोठे झाले पाहिजे म्हणून लढतोय माझा समाज एक आला ही यांची लय पोटदुखी प्रचंड पोटदुखी काही नेत्याची पण आहे आणि सरकारची पण आहे ये की हा मराठा एक येत नव्हता एक आला मतात आरोप जर झालं ते यांना मला हटवायचे त्यामुळे त्या धमक्या मला नका शिकू तुम्ही कोणाला काय केले काय तुम्ही रद्द केले आणि मग तुम्हाला ओबीसी मध्ये आरक्षण देऊ नका यासाठी मात्र आता, या आता थेट मोदीच रद्द करा हीच प्रमुख मागणी आहे ओबीसी नेत्यांची तेच करा स्वतःला जातीवादी नाही म्हणायचं ह्याला काय म्हणायचं हा याला काय म्हणता येते ते दोष नाही मी देणारच नाही मला आता काल जाहीर बोलला ते लोक मी मीडियाच्या बांधवात ऐकलं ती मय लोक आहेत म्हणला ती तू कमूल प्रश्न विचारतो बार बार ते मीडियाच्या कोणत्या तरी बांधवलाच म्हणत होता तू कमी विचारतो मला बार बार ते म्हणत होता काहीतरी त्याला दोन मी जाणार आहे मय पोर आहे ते मय फंटर म्हणतो देऊ फंटर म्हणजे काय असतं कुणाला माहित मय लोक म्हणतो देऊ मग याचा अर्थ याला काय आता बोलून पे त्याला काय ते छगन भुजबळला धनगर बांधवातून मराठ्यात भांडणं लावायचं हे काम तेव्हा हो करणार गोर गरीब धनगर बांधवात आणि गोर गरीब मराठ्यात भांडणं लावून ते हो मोकळा होणार आणि ते घरात बसणार आणि वाद लावणार यांच्या लक्षात ये आहे ना आपण कोणासाठी काम करतो आणि हे वाढायला लागले ला ला मी आतापर्यंत एकाही धनगर बांधवाच्या नेत्याला बोललो नाही याचा अर्थ असा नाही की मग त्यांनी काही पण करावं गोर गरिबांच्या मराठ्यातून धनगरात वाद लावायचं काम तेव्हा करायला लागला लोक म्हणून आता त्यांनी जाहीर सांगितलं आणि हे तुम्हाला पाच दिवसापूर्वी म्हणलो होतो ते पुरस्प्रते सरकारच्या म्हणजे तेव्हा सरकारच आहे ना एक दिवस पटण्यासारखी गोष्ट नव्हती त्या दिवशी कारण मला ही खात्रीलायक माहिती मुंबईकडूनच मिळाली होती की हे दोन चार जण आणखी ते अव्हेलेबल दोन जोड भेटले आमचे मराठी म्हणायचे त्यांना पहिले ते कि आमचं आरक्षणाचा तेवढं बघा तेवढं आरक्षण द्या बर का तर ते भाषण ठोकायचं तर आम्हाला आम्ही मराठा विरोधी नाही निवडणुका आले थे। का की तर मला मराठा विरोधी ठरतेत मला जातीच ठेरी असं कसं काय होतय पाडलग्न बोरखा उघडा मराठ्यांनी मतदान केलं त्यांनी त्यांच्याच पक्षाचे मराठे हे त्यांना प्रश्न विचारित होते आणि त्यांच्याच पक्षाचे मराठे त्यांना आडवीत होते कि आमचा तेवढा आरक्षणाचा भागा तर खांद्या हात ठेवून सांगत होते मी जातीवादी नाही मी तसं नाही मी निवडणुकीला उभं राहिले की जातीवादी तो मग जात काढली जाते आता उघडे पडले की तुमच्या भाषेवर आता आक्षेप घेतला जातो तुमची भाषा खूप खालावत चालली आहे खालच्या दर्जाचं बोलताय शब्द वापरताय असं मोहनराव तायवाडे म्हणाले तर ही भाषा तुम्ही वापरा तर समोरचा त्या भाषेत उत्तर देऊ शकतो नाही नाही भाषा काय खालची आपण काय खालची काय धनगर बांधवात मराठा बांधवात वाद होऊन ही खालची भाषा आहे ओबीसी बांधवात मराठा बांधवात वाद होऊन ही खालची भाषा आहे खालची भाषा म्हणजे काय आणि त्यावेळे भाऊ तुम्ही ज्या व्यासपीठावर होत त्याच्यावर काय होती समान न्याय करायचं शिका त्या भाऊ आम्ही तुम्हाला मानतो तुमचा सन्मान केलेला आहे प्रत्येक वेळेस सेनगे भाऊ असो ते आणखी दुसरे पडळकर भाऊ असो तुम्ही जे दहा बारा पंधरा जण होतात त्या व्यासपीठावर काय होतं भजबळ भुजबळ तो ते काय होत आहे बहिणीपर्यंत गेले ना वैयक्तिक गेलात ना आणखी आय बहिणी गेलो ना मी तुमच्या कुणाच्या वैयक्तिक जीवनात सुद्धा घुसलात ना तुम्ही आमच्या तुम्ही ज्येष्ठ आहेत तुम्ही समान न्याय करायला पाहिजे किमान सरकार करत नाही तर एक ज्येष्ठ ओबीसीचे नेते या महाराष्ट्राचे तुम्ही एक ज्येष्ठ नेते म्हणून वयान मोठे या हिशोबानं तरी तुम्ही समान न्याय त्या टायमाला करायला पाहिजे होता त्या टायमाची भाषा ध्यानात नाही का तुमच्या वैयक्तिक आहो राजकारण असू नाही समाजकारण असू वैयक्तिक कुणी बोलत नाही एवढं तर ज्ञान मी लहान असून मला हई तुम्ही वैयक्तिक केलात काढा तुमच्या बापाचा आहे का महाराष्ट्र बघा थोड्या आणि ज्या भाषा आहेत त्या नाही सांगत फक्त मी तुम्ही काढून बघा ती व्यासपीठावर भासणे केलेली शिव्या भाऊ दिलेत का नाही शिव्या मग तिथं तुम्ही ज्येष्ठ आहेत तुम्ही दोन्ही समाजाला त्यावेळी सांगाल पाहिजे होता समोरून खालच्या दर्जाच्या शिवाय नाहीयेत जरा थांबा ही भाषा नको मी बोललो की खालच्या दर्जा म्हणजे किमान तुम्ही तरी दोन चार जण ते धनगर बांधवांचे ओबीसीचे नेते त्यांनी तरी किमान मराठा द्वेष ठेवू नका सत्य ते सत्य बोला आणि तुम्ही जनतेच्या म्हणून राहा किमान तुम्ही किमान जनतेच्या म्हणून राहा मी सल्ला फिल्ला देत नाही पण वयाने कमी जरी असलो तरी सांगतो तुम्ही खऱ्याला खरं खोट्याला खोटं बोलायचं तुम्ही शिका त्यावेळेच्या काय होत्या त्यात भासण्याला हो तुम्ही स्वतः होतात तुम्ही नाही दिल्या कधी शिव्या तुमच्या समोर दिल्या मान्य करा मग ते नाव कोण कोण कुन, कोण कुन, आहेत तुम्हाला माहिती शिव्या देणारे आम्ही काय बोललो तुम्हाला एवढं लागलं अस तिकडून वाढायला लागले तुमच्या त्याला नाही सोडू शकत मी हो तुम्ही त्याच्या जवळ जा लांब जा मला नाही देणं घेणं मी त्याला नाही सोडू शकत त्यानेच आंदोलन बसून ओबीसी पाठीमाग वाद निर्माण केला आणि आता त्यांनी धनगर बांधवा आणि मराठा महाराष्ट्रातले ज्येष्ठ असल्यामुळे तुम्ही मराठा आणि ओबीसी या दोन्ही बरोबर सारखा न्याय करावा ही अपेक्षा आहे तुमच्या चार पाच जणांकडून शेवटी तुमची इच्छा पण आम्हाला खालच्या दर्जात बोलले त्यावेळेच काय आम्ही जातीवादी करतो एका जाती पुरता, जाती जाती अरे ते म्हणत हे नाही बसविले ते सांगतोय फोन करून असं बोलत आम्ही उत्तर देऊ शकत नाही त्याला विरोधकच मानले नाही कधी मानणार बी नाही त्यांना कोणालाच त्या ते उत्तर द्यायचं काही गरज नाही मला आणि थोडं मी देणार नाही त्यांनी सांगितलं मग हे लोक आहेत ते सांगताय तिकडून चारशे जाती संभाळतो इथून मागा तेच म्हणायचं करा नोंदी किती वेळेस म्हणलाय मीडियाच्या बांधव साक्षीदार आहे दुसऱ्याच्या तोंडातून करून घेतो त्याला धनगरात गरीब धनगरात आणि गरीब मराठ्यात मारा मारा लावायचे त्याच काम आहे काय म्हणलं ती कि मी एका जातीच काम करतोय अरे मग तुला कळायला पाहिजे येवल्या येवल्या वाल्याच्या माणसा तुला एक गोष्ट कळाली पाहिजे तू संविधानाच्या पदावर बसला साडेचारशे जाती तू असले महत्वाचे महाराष्ट्र महत्वाचा आहे तुला संविधान मी शिकू का संविधानाच्या पदार्भातला तू एका जातीचा जा बोलत होता मराठ्याचा आरक्षण देऊ नका ते रद्द करा आंदोलन उभा करतो आणखीन दोन जोड केली तिने सत्ताधारेतलीच पालकमंत्री जवळ ठेवली दोन काही फरक नाही पडणार आम्हाला टायमाला दाखवू आम्ही सुद्धा ती काही दोष देऊन टिकून खालचा आलाय ना आता ते आता बघू ना कोण कोण सांगू ना आम्ही वाटप करण्यात गेल्या नऊ महिन्यात मराठवाड्याला पंचेचाळीस हजार चारशे एकतीस कुनवी नोंदी सापडल्या या कुंबी नोंदीच्या आधारे एक लाख चाळीस हजार कुंभी प्रमाणपत्रांचं वाटपही झालं आणि तुम्ही सगळ्या सगळ्यात वेगाचा आग्रह ते जर का नियम लागू झाला तर कदाचित मराठवाड्यातल्या कोट्यवधी लोकांना पोलिओ प्रमाणे मुक्त केलं जाईल हा म्हणूनच अंमलबजावणी करायची म्हणतोय ते नको म्हणतो आणि ते छगन भुजबळ म्हणतो साडे जातीचा मी काम करतो बर साडे जातीचा जातीच कोणा करी ना जातीवादच म्हणतो की बाकीच्या स्वाड्या ना बाकीच्या स्वाड्या ना साडे गोड लागा त्यात मराठ्यां काय केलं रे भाऊ तो तो धनगर बांधवाचा मराठ्यात वाद लावायला लागला एक घेऊन टाका ना मराठीची का द्वेष आहे तुम्हाला एवढा भाऊ म्हणता ना येऊ द्या ना अरे उलट तो मोठं मन करायला पाहिजे येऊ द्या मराठी सुद्धा सुद्धा नेता झाला तू ते नाही केलं आणि मला जातीवादी म्हणतो जातीवादी नाही आमचं चाललंय बरोबर चाललंय सगळ्या सोयरीची अंमलबाजा सरकारला करावी लागणार आहे सरकारने नाही केली सरकारला मराठीची नाराजी परवडणार नाही एकट्या येवल्या वलेचं ऐकून मराठा आणि संजय राऊत असं म्हणाले ताटातलं घेतलं भूमिका आम्ही येत स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर एकोणीसशे सदुसष्ट ला आणि नव्वद ला यांना आरक्षण दिले आधी कोण आमच्या ताटातला आम्हाला परत द्या हिसकून घेऊन पळले पाच पन्नास जण आले आम्ही एकटंच होतोच बसलेलो जेवण आलं ना आमच्या सगळ्या भाकरी घेऊन पळल इतक्या जणांच्या मागं पळताय ना अंधारात घेऊन पळाला अंधारात रच्ची दिलेली अंधारात दिसनात कोण कोणकड लपलं ती पाठी इतका पाटील भुजबळने किती विरोध करायचा काम केला किती जाती एकत्र काम करायला केला तरी मराठ्यांना माझी विनंती एकाही जातीच्या अंगावर आपण जायचं नाही हे सगळं छगन भुजबळ करतोय एकटा दोषी येतो ह्या सगळ्या जाती एकमेकांच्या अंगावर घालणं जातीवाद करणं सभेतून व्यासपीठावून मला खालच्या भाषेत शिव्या द्यायला लावणं वैयक्तिक याच्यात घुसणं हे सगळं करायला लावतो छगन भुजबळ पुन्हा असं म्हणत स्वतंत्र द्या द्या पन्नास टक्क्याच्या स्वतंत्र द्या सत्तावीस टक्के आरक्षणात स्वतंत्र द्या देऊद्या सकाळी तो आहे वन टाळ्यावर बाजितो आम्ही पन्नास टक्क्याच्या वर कायला फोटा ठोक येतो चलो बस धन्यवाद मी म्हणलो ना आम्ही शंभूराजे देसाई साहेब असतील उदय सामंत साहेब असतील हे इमानदाराने हात घातलाय त्यांनी

आणि नोंदी सापडल्या तर मराठ्यांना आरक्षण त्यातून देणार दुसरं हैदराबादच गॅजेट तेरा तारखेच्या आताच आम्ही सरकार म्हणून लावणार सातारा संस्थांचं बॉम्बे गवर्नमेंटच आम्ही लावणार म्हणजे लावणार कारण तो पुरावा आहे बिना पुराव्याच देणार नाही पण पुरावे असलेलं आरक्षण गॅजेट मराठवाड्याचं आम्ही सगळं लावणार म्हणजे लावणार कारण हे त्यांचा पुरावा आहे किंवा मराठ्यांचा आधार आहे कायद्याच्या नियमात निजाम काळातले आम्ही घेणार म्हणजे घेणार आम्ही मराठ्यावर अन्याय करणार नाही हे ठासून सांगितलं कारण तुम्ही काय सरकार फोटो देत नाही असं सा ठासून सांगितलं दुसऱ्या सकाळी जातीवाद बंद झाला म्हणून सांगता ऑटोमॅटिक ही छगन भुजबळ मंत्रीकडं मंत्र्यात राहतो इकडं जातीत राहतो आणि धनगर बांधवांना आमच्या विरोधात उचकून देतो धनगर बांधवांचा आमचा कसलाच वाद नाही कधीच याच्यासाठी धनगर बांधवांनी विनाकारण भांडण उतरून अंगावर घेऊ नये त्यांचं यष्टीतलं आरक्षण त्यांनी मागावं आणि त्यांचे मोठे करावे उगच त्याच ऐकून आमच्या मराठीच्या विरोधात कशामुळे काय केलेलं तुमचं मराठी मराठी काय झालेलं धनगर बांधवांचा पिढ्याना पार सांगा बरं का बरं द्वेषा तुम्हाला आमचा काय झालेलं पिढ्याना पार आमच्या नोंदी तुम्ही कस काय म्हणता आरक्षण देऊ नका काय द्वेष तुम्हाला आमचा एवढा ले का आमचे लेकर तुम्हाला उपशी मरा वाटतात मराठ्यांची तुम्हाला धनगर बांधवाला आरक्षण मिळालं आम्ही कधी विरोध केला तुमच्या लेकराला मिळाल आम्ही विरोध नाही केला आमचं तर नोंदी सापडल्या सातभार सापडलाय विषय आरक्षणात येत तुम्ही म्हणता देऊ नका का धनगर बांधव विनाकारण मराठ्यांच्या विरोधात जातोय काय कारण काय केलेलं आहे धनगर बांधवाचं असं पिढ्यांना पारच सांगा काय अन्याय केलेला आहे तुमच्यावर कशामुळे तुम्ही ते छगन भुजबळचं ऐकून हे काम करताय छगन भुजबळा सुट्टी नाही चलो धन्यवाद काय मग हा प्लॅन काय प्लॅन म्हणजे काय त्याला खत भरायला थोडं नाही त्याला प्लॅन म्हणजे त्याला कळतोय प्लॅन म्हणजे काय मराठ्या पत्ता आलच नाही राज्यात <laughs> पत्ता आलाच नाही राज्यात मराठी आणि कोण कोण स्वतःला जातीवादी म्हणत नव्हते भाषणात निवडणूक आल्यावरच नाही बोरका उघडा मराठ्यावर लावून धरला म्हणून म्या मी चेहरे उघडे पाडतोय मराठ्यांचे असणारे त्यांच्याच पक्षाचे लोक त्यांना म्हणायचे आरक्षणाचं तेवढा आमचा बघा त्या टायमाला म्हणायचे मी नाही जातीवादी माझी जात काढली जाती फक्त निवडणूक आली की असे काही लोक आहेत महाराष्ट्रात नेते आता कसे व्यासपीठावर येऊन बसलीत सगळेचे सगळे आणि आम्ही मागत म्हणून सांगितलं परत परत गाड्या भरुभरो पाठीले मराठ्याचे उघडे नाही डोळे आता त्यांच्यासह काम करणाऱ्या आपल्या लेकरासाठी माझा आरक्षणाला विरोध नाही म्हणणाऱ्यांनी सरळ येऊन सांगितलंय ज्या मराठ्यांनी मतदान केलं ना त्यांच्यासाठी सांगतोय आम्ही मराठ्याच्या आरक्षणाला विरोध नाही करत इकडे जाहीर येऊन सांगितलं व्यासपीठावर भाषण आहे का जरा आम्ही ओबीसीतून मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही आता तुम्ही मतदान केलेलं काय करायचं तुमच्या जातीला तुमच्या लेकराला देऊ नका म्हणते आणि फक्त आपल्या तोंडर म्हणायचं आम्ही नाही ठासून मराठा द्वेष भारायला लावणार मी फक्त कट्टरतेने लढा उभा केलाय म्हणून याचे चेहरे खोटे उघडे पडायला लागले राज्यातले त्याने त्यांचे आणि हे मराठा समाजासाठी समाधानकारक गोष्ट आहे लक्षात यायला लागलं कोण कौन कोण आहे मला हो मराठ्यांनो एवढी टोळी कशासाठी मराठ्यांना आरक्षण देऊ नये म्हणून सगळे ओबीसीचे हो नेते बैठकीला गेलेत का आणि आपल्या घरात जोपाता त्यांचा उदो उद करता मतासाठी तोंड घेऊन हो सांगा आम्हाला निवडून यायचंय मत महत्वाच्या मतासाठी जातीचा वाटोळा करता ते मताला नाही मोजित जातीला मोजित येत काल सगळे सगळे गेले इतकं लाचार कशाला बनवता मराठीचे नेते अरे ठरा एक दिवस नाही मत महत्वाचे जातीला मोठे करायचे तुम्ही जर इतक्या जाऊ शकता आम्ही मराठ्याचे जाऊ शकतो हे भाजप शिवसेना राष्ट्रवादीतल्या सगळ्या मराठ्यांसाठी हा संदेश आहे त्यांचा की तुमच्या छाताडावर जाऊ चलून आम्ही बैठकीला जातो की मराठ्यांच्या नेत्याला मंत्र्याला संदेश गाफील नाकार राहू मी फक्त कट्टरतेने लढलोय म्हणून कोणता कोणता नेता भाषणात काय बोलतो आणि वेळ जाती कोण कसा ओढतो हे उघड पाडायचं काम केलंय हा बाग सरळ सांगतो मी एकटाय समोरून प्रचंड मोठी फौज आहे मला माझ्या कुवते प्रमाण मी लढतोय मराठा समाजाला सांगतो तुमचे सातन पाठबळ ठेवा मी एकटा नसता काय करू शकत नाही नेत्यांनी बी व्हा मी काय वाईट नाही करत आपल्या जातीचे लेकर मोठे व्हावेत पोर मोठे व्हावेत म्हणून लढतोय हे सगळ्यांनी माझ्या विरोधात विरोधात यांनी मोठ बांधली मोठी समाजाने तरी उघड्यावर पडून देऊ नका मी खूप पोटतडकीनं तळतळीन हाला लढतो खूप संकट झेललेत मी मी माझं उद उद नाही सांगत या प्रेसच्या माध्यमातून इमानदारीनं सांगतो मी मराठी समाजाला खूप संकट झेल सगळे अंगावर घेतले फक्त समाज मोठा म्हणून का माझ काही शत्रुत्व नव्हतं माझ्या समाजावर खूप अन्याय केला यांनी म्हणून यांना सगळ्यांना मी माझ्या अंगावर आले ती मला जेवणाचे के विरोध केला यांनी खालच्या टोकाचा माझ्यावर आरोप केले खालच्या टोकाच्या मला शिवाय दिल्या त्यांनी खालच्या टोकाच्या कारण कुटुंबापर्यंत कुणी जात नाही शक्यतो हे महाराष्ट्राची रीती वैयक्तिक जीवनात सुद्धा कोणी डोकून नाही बघत तरी हे जाते तरी मी मराठा समाजासाठी मरायला तयारी मी यांना भेट नाही फक्त समाज खंबीर माग बरा मी यांचं सगळ्याच षडयंत्र मोडतो मी खंबीर यांची पाठ पुरवायला पण तुम्ही मात्र सांगतो तुमच्या राजकारणा पाहिजे मला एकट पडू देऊ नका नसता असा लढा पुन्हा तिढ्याना पार उभारणार नाही कधीच होऊ शकत नाही असा लढा इतका कट्टर नसता दहा पाच रुपये दिले तरी माणूस फुटवतो एखाद पद दिलं तरी माणूस फुटवतो मी खूप गोष्टीला ठोकर मारलेली आहे मराठ्याला माहिती माझ्या जातीची शान वाढाव म्हणून मी यांना सगळ्याला ठोकर मारलेली माझ्या जातीची इज्जत वाढाव माझ्या गोरगरीबाला किंमत यावं माझ्या मराठ्याला त्रास होऊ नये म्हणून मी खूप वादळ झेललेत खूप संकट मोठ मोड़ मोठ्या मी समाजाला नाही सांगितलं मी झुंजतोय तरी पण सगळेजण सपोर्टला उभे राहतात जात आता यांनी हिंदीत पकडली अडचणीत आणली मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला मराठा समाजाला सुद्धा सांगतोय सगळे सावध का प्रचंड मोठं उदाहरण आहे की सगळ्या मंत्र्याची विरोधी पक्षाची सुद्धा असणारे ओबीसी सुद्धा एकत्र झाले असं शिष्टमंडळ नसत हे भारत देशातलं स्वातंत्र्यापासूनच पहिलं शिष्टमंडळ असं आहे की हे ठरून गेमे आंदोलन बसवायचं आणि तिकडचं काम आम्ही सांभाळायच पोलीस फोर्स पाठवायचा अधिकारी पाठवायचे की कोणती रीती हो आमच्याकडे तहसीलदार आले की तुमच्याकडे आला पाहिजे आमच्याकडे चार मंत्री आले तुमच्याकडे पाठवा आमच्याकडे दहा मंत्री आले आमच्याकडे पाठवा आमच्याकडे मुख्यमंत्री आले लगेच आमच्याकडे पाठवा त्यांना आथरून टाकलं आम्हाला टाका असं नसतं आंदोलन ते सगळं भुजबळ करून आलं आंदोलन करते नाही की रिस्क मराठ्यांच्या विरोधात खुन्नस छगन भुजबळ खुन्नस पेरतोय मराठ्यांच्या नेत्यावर थे आणि मराठ्यांना सांगतो छगन भुजबळ खुन्नस पेरायला लागला खुन्नस त्याच्याकडे इतके गेले तर आम्ही तो आहे तर तितके पाठवितो नसता सरकारवर मुख्यमंत्रीवर देवेंद्र फडणवीसवर आम्ही दबाव आणू देवेंद्र फडणवीस आणि शिंदे साहेबांवरती दबाव आणलाय मंत्री पाठायचा तेव्हा अंतराल बसला होता तुम्ही त्याच्या पुढे पण धनगर बांधवांचं काय झालं नाही धनगर बांधवांनी वेळीच हुशार व्हावं ही विनंती तुमचं तुम्ही मागावं त्याच ऐकून तेव्हा पुऱ्या राज्याची वात हात लावणार आहे ते छगन भुजबळ संपला की ती जाती संपितो असं आहे की तुम्हाला पण शिष्टमंडळ पाठवायची वेळ आले त्यावेळेस तुम्ही तुमचे आजूबाजूचे सहकारी पाठवले काल जे शिष्टमंडळात कोण असावं हे जे मंत्री आहेत त्यांची नावं खाली बसलेल्या लोकांनी घेतली होती तुम्हाला ज्यावेळेस शिष्टमंडळ पाठवायची वेळ आली होती त्यावेळेस तुम्ही तुमच्या समाजाचे निर्तेना पाठवता तुमच्या आजूबाजूचे तुमचे सहकारी पाठवले होते तसंच असतं मग मान सन्मान सामान्याला असतो मंत्री आविष्याच असतो मंत्री तिथच असतो सर्व सामान्याला मान असतो के सर सर्व सामान्य लढत असतो तो मीठ भाकर घेऊन येतो तो चटणी भाकर घेऊन येतो तो रिक्षे घेऊन येतो दीडशे दीडशे रुपये करून तो पेट्रोल डिझेल गाडीला टाकून येतो मान त्यांनाच असतो हे रोजच तिथे असते विमानात हिल हॅलिकॉप्टर हिल बोटी ना हिट जा हिट टॅक्सी ना हिट यांना जे नाही ते ओला गोला सगळ्या गाड्या मध्ये देतात हे हिंडती हे गोरगरिबांसाठीच मंत्रालय असतंय गोरगरिबांना त्यांच्याशी सन्मान व्हावं एकमेकाचा म्हणून असतं हे तिथंच असते तरी हवं शे बाबा हवं तरी बी आम्हीच जावा शिष्टमंडळ म्हणून मुण आम्ही यांना दोष देत नाही तो फक्त कोणीकडचे कोणी उघडू नका आम्ही यांना दोष देत नाही देणार नाही आयुष्यात नाही देणार त्यांना पुढून किती वार करू द्या आणि त्यांनी केलेली भाषण काढून बघा खालच्या पातळीवर त्यांनी केलेले आम्ही त्यांना विरोधक मानलेला नाही त्यामुळे पुढे मानणार नाही त्याला सुट्टी नाही

की समाजासमोर मेसेज गेला की हे आंदोलन छगन भुजबळ बसवलेले हो छगन भुजबळच्या पाठीशी आणि सगळे पक्षातले काही नेते पण आहेत सत्ताधाऱ्यातले मेसेज गेला आणि त्याचा एक फायदा झाला की माझा समाज आणखी जागृत झाला जर ओबीसीचे नेते जात असतील तर आपण सुद्धा आता गावठाड्यातून एक झाला पाहिजे राहिला यांचा प्रश्न तेरा तारखेच्या नंतर मी सांगितलेलं निवेदन आणि निर्णय आम्ही केलेले आडाखे आम्ही बांधलेले हे बघून सरकार तोंडात बोट घातलं पाहिजे आवाक झालं पाहिजे आवाक फक्त यांनी सरकारनं आम्हाला धोका द्यावा सरकार आवाग झालं पाहिजे ही पोरांनी बांधणी केली किती डेंजर धन्यवाद okay,